नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
संभाजीनगरच्या कोपऱ्यापासून भवानीकडे येणारा हा रस्ता आपण पाहता, सर्वत्र घाणीचे साम्राज्य तर आहेच, शिवाय रस्ता अत्यंत उखडलेला आहे, खराब झालेला आहे. या मार्गाने अगदी भल्या पहाटे 3 वाजतापासून भाविकांची गर्दी असते आणि बिना चपलीने ते भवानी मातेच्या दर्शनाला येत असतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांना थोडं सुविधेचं व्हावं, सोयीचं व्हावं करिता या मार्गाचं दुरुस्तीचं काम करणे अत्यंत गरजेचे आहे. संपूर्ण 9 दिवसपर्यंत या मार्गाने भाविकांची वर्दळ असते, गर्दी असते, वाहनं येणं जाणं करीत असतात. त्यांच्या सुविधेसाठी त्यांना गैरसोय होऊ नये याकरता या मार्गाचं काम, दुरुस्तीचं काम होणे अत्यंत गरजेचं आहे. नुकताच यावर्षीचा गणेशोत्सव अत्यंत उत्साहात साजरा झाला. सार्वजनिक गणेशोत्सव समितीचे सदस्य, पदाधिकारी आणि शहरातील विविध जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी होते यांनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, संबंधित विभागांनी, नगरपालिका प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने, महसूल विभागाने अत्यंत आणि विद्युत विभागचे च्या वतीने देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने या दरम्यान कामकाज झालेलं आहे. त्यामुळं यावर्षीचा गणेशोत्सव अत्यंत उत्साहात पार पडला. येत्या काही दिवसामध्ये म्हणजेच 22 सप्टेंबर रोजीपासून यावर्षीचा नवरात्री उत्सव सुरू होणार आहे. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते आहे दिग्रस येथील प्रसिद्ध भवानी मातेचं मंदिर. या भवानी माता मंदिरामध्ये अहोरात्र भाविकांची गर्दी 9 दिवस असते. परंतु आपण पाहिलं की गवळीपुऱ्याच्या भागापासून तर या मंदिराच्या परिसरापर्यंत म्हणजे मुख्यद्वारापर्यंत जो रस्ता आहे अत्यंत खराब झालेला आहे, घाणीचं साम्राज्य देखील पसरलेलं आहे. तर शिवाय विद्युत ची व्यवस्था नाही असं या ठिकाणच्या पुजाऱ्यांनी सांगितलेलं आहे की भवानी माता परिसरामध्ये जे जे काही विद्युतचे खांबे आहेत त्या ठिकाणचे लाईट बंद आहे, ते सुरू करण्याची गरज आहे. याशिवाय रस्त्याचे काही कामकाज करणं देखील आवश्यक आहे, कारण की त्या ठिकाणाहून येताना जे भाविक आहे ते बिना चपलीने येत असतात, श्रद्धेने येत असतात, तर त्यांना थोडीशी त्या या त्रासापासून दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून या रस्त्याचं काम करणं देखील गरजेचं आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.